गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री सद्गुरुवे नमः. Jay jay raghuvir samarth, Shriram Samarth. सद्गुरू चरणांना नतमस्तक होऊन आपण या शुभ्र सकाळच्या तेजोमय वातावरणामध्ये सर्वजण उपासना करून श्रवणाला बसलेले आहात असं समजून आपण या निरूपणास सुरुवात करूया. मायबाप सज्जनांचं स्वागत आहे. बघा आता गणपती आहेत ना, बघा गणपती विसर्जन होणार आहे आणि गणपती बाप्पांचं विसर्जन म्हणजे प्रत्येक भक्तासाठी रडीवाळाचा दिवस आहे ना. गणपती आपल्या घरातून जावंच नाही असं प्रत्येक भक्ताला वाटत असतं, पण शेवटी विसर्जन करणं हे शास्त्रामध्ये सांगितलेलंच आहे ना. म्हणून गणपती बाप्पांचं विसर्जन आहे, त्या विसर्जनाच्या दिवशी आपल्या आयुष्यामधली सर्वात चमत्कारिक गोष्ट ही एक गोष्ट प्रत्येकाने करायची आहे. बघा हे निरूपण आहे ना, तुमच्या जीवनामध्ये ऊर्जा निर्माण करणारं आहे. गणपती बाप्पांच्या विसर्जनाच्या दिवशी आपल्याला अशी कोणती गोष्ट आहे की गणपती बाप्पांकडून घ्यायची आहे आणि ती वस्तू जर आपल्या तिजोरीमध्ये आपण ठेवली ना तर पुढचा वर्ष यायला आपलं सर्व काही बदललेलं असेल. कारण का बरं? कारण आपल्या आपल्या घरामध्ये बघा अडीच दिवसाचे, दीड दिवसाचे, सात दिवसाचे, दहा दिवसाचे, एकवीस दिवसाचे ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये या या दिवसाचे गणपती आहेत ना त्यांनी सर्वांनी करायला हवं. पण ते काय करायला हवं ना ते आपण निरूपणामध्ये पाहणार आहोत. बघा प्रत्येकाच्या घरामध्ये ज्या दिवसापासून गौरी गणपती विराजमान झालेले आहेत त्या दिवसापासून एवढा आनंदाचं वातावरण आहे ना. गणपती येण्याच्या अगोदर आपल्या खिशामध्ये एक रुपयासुद्धा नव्हता, तरीसुद्धा आपण गणपती बाप्पा विराजमान केलेले आहेत, आपल्या घरामध्ये गोडधोड बनवलेलं आहे आणि आपलं आयुष्य आहे ना या सात आठ दिवसासाठी आनंद आणि समाधानाचं झालेलं आहे. तरीसुद्धा मनुष्याच्या जीवनामध्ये आहे ना बाप्पांचं विसर्जन करणं ही गरजच आहे ना. पण बाप्पा प्रत्येक भक्ताला आशीर्वाद देत असतात, पण भक्ताने घेतला ना तरच त्याचा फायदा होतो ना. आणि तो अशा पद्धतीने आशीर्वाद असतो. प्रत्येकाने हे निरूपण कान देऊ ऐका.
आपण ज्यावेळी गणपती बाप्पांचं विसर्जन करणार आहोत त्यावेळी आनंदानं, समाधानानं, ऊर्जेनं आपण नाचत गाचत गणपतीला नेणार आहोत आणि पाण्यामध्ये विसर्जित करणार आहोत. पण तुम्हाला आठवतंय का, ज्या दिवशी गणपती बाप्पांचे विराजमान झाले, ज्या दिवशी गणपती बाप्पांची आपल्या घरामध्ये स्थापना झाली, त्या दिवशी आपण एक सुपारी आणि एक रुपयाचं नाणं बघा त्या गणपती बाप्पांच्या जवळ ठेवलेलं आहे. तुमच्या घरात सुद्धा असं तुम्ही केलेलं असेल. कधी कधी बघा वेगवेगळ्या प्रकारे पूजा अर्चा केली जाते आणि ते सात दिवस आहेत ना, पूर्ण सकारात्मक ऊर्जा आहे त्या सुपारीमध्ये आणि त्या एक रुपयामध्ये. भगवंताची जी पॉझिटिव्ह ऊर्जा आहे ना ती सामावलेली असते. आता ही पॉझिटिव्ह ऊर्जा कशी बरं? कारण आपण सकाळ संध्याकाळ आरती करतो, सकाळ संध्याकाळ उपवास, सकाळ संध्याकाळ व्रत वैकल्य, हे असं रेग्युलर सात दिवस चालू असतं. जिथे बघावा तिथे अगरबत्तीचा धूप लावला जातो आणि आपल्या घरामध्ये आहे ना पूर्ण समाधानाचं वातावरण असतं. आपल्या घरामध्ये पैसा असो किंवा नसो, पण आपलं घर आहे ना भगवंताच्या भक्तीने नाहून गेलेलं आहे. आणि या भक्तीनं नाहून गेल्यामुळं ती पूर्ण ऊर्जा आहे ना, तो भक्तिभाव आहे त्या भगवंताजवळ असलेल्या त्या सुपारीमध्ये आणि त्या एक रुपयामध्ये एकवटलेला असतो. आणि ती सुपारी ना एक रुपया आहे ना, जेव्हा आपण गणपती बाप्पांची मूर्ती विसर्जन करणार आहोत त्यावेळी ती कधीच नदीमध्ये टाकून देऊ नका, ती कधीच नदीमध्ये फेकून देऊ नका. ती एक रुपया आणि सुपारी आहे ना, ज्यावेळी गणपती बाप्पांची आरती होईल आणि गणपती बाप्पांची आरती झाल्यानंतर जेव्हा गणपती बाप्पांचं विसर्जन होईल ना, त्या विसर्जनाच्या वेळी जेव्हा गणपती बाप्पांच्या तिथे तो एक रुपया असेल आणि ती सुपारी असेल ती तिथेच धुवून घ्यायची. ganpati bappa visarjan होतील ना तेव्हा गणपती बाप्पांना निरोप द्यायचा आणि ती सुपारी आणि एक रुपया आहे तो निरंतर आपल्या तिजोरीमध्ये ठेवा. हा तिजोरीमधला एक रुपया आणि सुपारी आहे ना, तुमची तिजोरी कधीच खाली होऊ देणार नाही. कारण हे चमत्कारिक उपाय आहे ना, बघा भरपूर लोकांना माहीत नाही, पण शास्त्रामध्ये हे सांगितलेलं आहे. आणि शास्त्रामध्ये सांगितलेली गोष्टी असतात ना, आपण सर्रासा त्या गोष्टीवर आपण खरं मानत नाही, पण ही गोष्ट तुम्ही आयुष्यात एकदा करून बघा. तुमच्या घरामध्ये भरपूर गणपती तुम्ही बसवले, आलात आला वर्ष गेला वर्ष, गणपती बाप्पा येतात जातात, पण ही गोष्ट तुम्ही अजून केलेली नसेल. पण यावर्षी ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये गणपती बाप्पा असतील त्यांनी नक्कीच करायला हवी. आणि आता तुम्ही म्हणाल की माझे दीड दिवसाचे गणपती होते, अडीच दिवसाचे गणपती होते, ते तर आता विसर्जन झालेलं आहे, मग आपण करायचं काय? जर तुमच्या घरामध्ये गणपती नसेल तर तुम्ही सात दिवसाचे म्हणा किंवा दहा दिवसाचे म्हणा किंवा एकवीस दिवसाचे गणपती म्हणा, जेव्हा गणपती विसर्जनाला जातील ना त्यावेळी तुम्ही त्यांच्यासोबत जायचं आहे. तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पा नसेल तरी चालेल. आणि जेव्हा गणपती बाप्पांचं विसर्जन होईल तेव्हा त्या तिथली माती घ्या, कारण ती मातीसुद्धा प्राणतत्व निर्माण करते, ती मातीसुद्धा ऊर्जा निर्माण करते, ती मातीसुद्धा तुमच्या जीवनामध्ये आनंद निर्माण करणार आहे. आणि ती माती घेऊन, ती थोडीशी माती घेऊन आपल्या देव्हाऱ्यामध्ये ठेवा आणि रोज भगवंताची उपासना करा. ती माती त्या दिवशी ज्या दिवशी उवा विसर्जन होणार आहे ना त्या दिवशी ती मातीसुद्धा देव्हाऱ्यात ठेवा. आणि तो एक रुपया ज्यांच्या घरामध्ये गणपती बाप्पा आहेत आणि विसर्जन केलेलं आहे त्या दिवशी तो एक रुपया आणि सुपारी आहे तीसुद्धा आपल्याला आपल्या देव्हाऱ्यामध्ये ठेवायची आहे. म्हणजे आणि दुसऱ्या दिवशी त्या देव्हाऱ्यामधून काढून ती आपल्या तिजोरीमध्ये आपल्याला ठेवायची आहे. बघा, तुमच्या घरामध्ये आहे ना कधीच दुःख येणार नाही. पैशा संदर्भात जे तुमचे प्रॉब्लेम आहेत ना ते सर्व काही मिटून जातील. पण हे निरंतर आपल्या आयुष्यामध्ये घडायचं असेल तर आपण कर्माने राहायला हवं, कारण तो एक रुपया आणि सुपारी आहे ना तो गणपती बाप्पांचा आशीर्वाद आहे. म्हणजे गणपतींचं हे सात्विक रूप आहेत ना. एक गणपती आपण विसर्जन केला आणि दुसरा गणपती आपल्या मनामध्ये आपण घरी आणला, त्याचा अर्थ असा होतो म्हणून ते साक्षात गणपती बाप्पा आहेत. आणि त्या गणपती बाप्पांची काळजी आपण भक्ताने घेतली पाहिजे. आणि ही काळजी आहे ना ती रोज उपासनेनं झाली पाहिजे. रोज उपासनेनं जर त्या सुपारीमध्ये आणि एक रुपयामध्ये जर तुम्हाला ती ऊर्जा निरंतर ठेवायची असेल, ती ऊर्जा निरंतर त्यामध्ये सामावलेली आहे आणि तुम्हाला निरंतर आशीर्वाद हवा असेल तर रोज गणपती बाप्पांची उपासना व्हायला हवी. तुम्हाला जो भगवंत आवडत असेल त्या भगवंताची उपासना रोज करा. तुमच्या घरामध्ये पैशाची कधीच कमतरता येणार नाही. भरपूर भक्त म्हणत असतात ना, आम्ही भरपूर पैसा कमवतो पण आमच्या घरामध्ये काही राहत नाही.
पण हा उपाय आहे ना, हा रामबाण उपाय आहे. या अंधश्रद्धा अजिबात नाही. एकदा तुम्ही करून पहा आणि दुसरा वर्ष गणपती बाप्पांचं बाप्पांचं येण्यासाठी तुमच्या घरामध्ये आहे ना सर्व काही बदललेलं असेल. या संदर्भामध्ये असं सुद्धा वर्णन केलेलं आहे की जर ही ऊर्जा तुम्हाला निरंतर ठेवायची असेल तर हा गणपती बाप्पांचा आशीर्वाद आहे ना, जो एक रुपया आपण जी सुपारी आपण जी घरामध्ये तिजोरीमध्ये ठेवलेली आहे, तर निरंतर आपल्या घरामध्ये धनधान्य टिकावं वाटत असेल तर काही नियम सांगितलेले आहेत. पहिला नियम म्हणजे जर आपल्याकडून दुसऱ्याच्या जीवनामध्ये दुःख येत असेल तर लगेच त्या सुपारीमधील आहे ना, ते सुपारीमधील ऊर्जा आहे, त्या एक रुपयामधील ऊर्जा आहे ती नष्ट होऊन जाते. म्हणून ती ऊर्जा जर निरंतर टिकवायची असेल तर आपण दुसऱ्याला त्रास देणं थांबवलं पाहिजे. आपले कर्म आहेत ना, ते कर्म श्रेष्ठत्व निर्माण करायला हवं. आपल्याकडून अन्नदान व्हायला हवं, आपल्याकडून पुण्याचा साठा व्हायला हवा. हे सर्व काही घडेल ना तेव्हाच ती ऊर्जा टिकेल, नाहीतर एका हप्त्याच्या आतमध्ये ती ऊर्जा नष्ट होऊन जाईल. त्यामधील जे सत्व आहे ना ते निघून जाणार आहे. आणि जर निरंतर टिकवायचं असेल ना तर या गोष्टींचं पालन करायला हवं. आपल्या घरामध्ये रोज उपासना व्हायला हवी. आता तुम्ही म्हणाल एवढा आमच्याकडे करायला वेळ नाही, पण आयुष्यामध्ये जर काही संपादन करायचं असेल ना तर काही कष्टसुद्धा घ्यावे लागतात. म्हणजे आपल्या जीवनामध्ये जे फुकट मिळतं त्या फुकटाला काहीच अर्थ नसतो. म्हणून जे आपल्याला साध्य करायचं आहे ते साध्य करण्यासाठी कष्ट पण आहेत ना, आणि हे कष्ट आपल्याला घ्यायचे आहेत. आपलं आचरण नीट ठेवायचं आहे. आपल्या आचरणाला गाळबोट लागता कामा नये. म्हणून आपल्या घरामध्ये आपली मुलं असतील, आपली पत्नी असेल, आपले आई वडील असतील, तर त्यांना सर्वांना भक्ती मार्गामध्ये लावायचं आहे. जर तुमची सर्व घरातील मंडळी असतील, जर सर्वजण भक्ती मार्गामध्ये असतील ना, उपासनेमध्ये असतील, श्रवणामध्ये असतील, तर सर्व तुमच्या मनासारखं होईल. कारण हा गणपती बाप्पांचा आशीर्वाद आहे ना, एवढा अनमोल आशीर्वाद आहे. एक वेळ शिव पार्वतीचा आशीर्वाद घेतला नाही तरी चालेल, पण हा गणपती बाप्पांचा आशीर्वाद आहे, हा गणपती बाप्पांचा चमत्कार आहे ना, जर कुणाच्या जीवनामध्ये घडला ना तर तो निरंतर आयुष्यभर चालू राहील. म्हणून अगोदर आपण कर्माने राहायला शिका. जो कर्माने राहून हे सर्व काही करेल ना, त्याच्या जीवनामध्ये, त्याच्या घरामध्ये सर्व सुख येऊन जाईल. आणि हे सुख आहे ना ते निरंतर टिकणारं असतं. म्हणून हा उपाय आहे. उपाय म्हणजे हा चमत्कार नव्हे, तर तुमच्या जीवनामध्ये तुमचं जीवन बदलणारी ही घटना आहे. समर्थांनी सांगितलेलं आहे या आयुष्यामध्ये माणूस आहे ना खचतो कधी बरं, चुकीच्या निर्णयानेच खचतो ना. म्हणून योग्य वेळी योग्य निर्णय घेतला तर मनुष्य अधोगतीपासून सुद्धा वाचू शकतो. बघा, आणि आता हे गणपती बाप्पांचं विसर्जन आलेलं आहे ना, आणि हे विसर्जनाच्या वेळी बघा तुम्ही एक विचार करा, जर आपण दुकानातून जाऊन एक सुपारी घेतली, एक रुपया घेतला आणि तो तिजोरीमध्ये ठेवला तर त्याचा चमत्कार होईल का बरं? आपल्या आयुष्यामध्ये त्याचा उपयोग होईल का बरं? अजिबात होऊ शकत नाही. कारण तो एक रुपया आणि एक सुपारी असते ती कुठेही मिळून जाईल. पण हा एक रुपया आणि ही सुपारी आहे ना, त्याच्यामध्ये ऊर्जा सामावलेली आहे. आठ दिवस, दहा दिवस, एकवीस दिवस त्यामध्ये जी ऊर्जा आहे ना, त्या ऊर्जेचा परिणाम आपल्या जीवनावर होणार आहे. म्हणूनच समर्थांनी सांगितलेलं आहे की आयुष्यामध्ये तुम्ही अजूनपर्यंत काय केलं आहे, काय केलं नसेल, सर्व काही विसरून जा. तुम्ही गरीब आहात की श्रीमंत आहात, सर्व काही विसरून जा. पण आजच्या या ठिकाणी, आजच्या या वेळी तुमच्या जीवनामध्ये हा बदल आहे ना, तो शंभर टक्के घडणार आहे. म्हणून ही कोणतीही अंधश्रद्धा नाही. ज्यावेळी गणपती बाप्पांचा आशीर्वाद असतो त्यावेळी सर्व काही शांत होतं. कारण का बरं? कारण आपल्या या पूर्ण ब्रह्मांडामध्ये एवढे देवी देवता आहेत, पण गणपती बाप्पांना प्रथमच पूजलं जातं, कारण त्यांचा आशीर्वाद श्रेष्ठ मानला जातो. म्हणून जो अहंकारी असेल, लोभी असेल, तो कधीच गणपती बाप्पांपुढे टिकला नाही. तुम्हाला त्या कुबेराची गोष्ट सुद्धा माहीत असेल. कुबेर किती धनवान होता, पण गणपती बाप्पांना त्यांनी आमंत्रण दिलं नव्हतं, तर त्याची पूजा असफलच झाली ना. म्हणजेच गणपती बाप्पांचं बघा, माता पार्वती शिवशंकराला त्यांनी बोलावलं, पण गणपती बाप्पांना आमंत्रण दिलं नाही. ज्या ठिकाणी गणपती बाप्पांचं पूजन केलं जात नाही ती पूजा असफल होऊन जाते, ते काम कधीच यशस्वी होत नाही. म्हणून आपल्या जीवनामध्ये आहे ना, तुम्ही अनेक चमत्कार पाहिले असतील, अनेक उपाय पाहिले असतील, अनेक व्रतवैकल्य केले असतील, पण हा उपाय आहे ना, हा ही सुपारी आणि एक रुपया आहे तुमच्या जीवनामध्ये एवढं धन निर्माण करेल की तुम्ही आहे ना, तुम्हाला विश्वासच बसणार नाही की माझ्या मागचा वर्ष कसा होता आणि हा आलेला वर्ष कसा आहे. म्हणून हे सांगितलेले उपाय आहेत ना, हे सांगितलेलं काम आहे ते तुम्ही विसर्जनाच्या वेळी करायचं आहे. आठवण ठेवा, तुमच्या जीवनाचं मूल्य आहे ना हे एक रुपया आणि ही सुपारी करणार आहे. म्हणून जीवनामध्ये कर्माने वागा, कर्माने राहा, तुमच्या जीवनाचं सुख तुमच्या जवळ आहे. jay jay raghuvir samarth. ओम ग गणपते नमः.